सांगितलं तर तुझी म्हणा नको हे करूच म्हणून. पाऊस आलाय, अंगावर काहीतरी घेऊया आणि कापड बदलून जाऊया म्हणाल तो. नाही म्हणली, छत्री घेऊन आली म्हणा छत्री. कोण बाई?
फिरायला आलोय मी माळ्यात.
बर,
कंटाळा येत नाही व्हय मला घरात बसून.
तुला येतोय कटाळा कर, तुझ्या कटाळ्या पायात पाक सगळी वाट लागाई पाय आली. छ्या, आईला चप्पल घालून आली म्हणा ही चप्पल, शिल्पर घालून आली शिल्पर. माळात फिराय आली. या बाण आलत फिरायला असं शिरपल घालून. दमानं चाल, दमानं चाल, पळू नको उगाच. आणि चाकुरीत एखादा पाय गेला का नाही मुरगाळेल. होय, हे बघा, रस्ता बघा नुसता तुम्ही. हे बघा, या असल्या रस्त्यात का नाही ही आमची जगदंबा निघाली. हे बघू, अगं बाई,
चप्पल घालायलाच पाहिजे की चिखल लागतो या पायाला. काय करू मग?
अगं शेतकऱ्याची पोरगी होती ना तू.
मग काय शेतकऱ्याची आहेच की पोरगी, पण घालाय नको चप्पल.
मग चिक्कूला चिक्कूला आलेलं सनीत नाही तुला?
हम्म, नाही मी असं थवच्या थव लागतात, पाय उचला येत नाही चिखलानं.
अगं शेतकऱ्याचा गंबूट आहे त्यो. चप्पल घालून नाही आलीस तरी बूट तयार होतोय खाली. दमानं चाल, इथं छत्री घेऊन तिची म्हणा माझं इथं हे झालं या. हळूहळू बाई, काय नव्हच. गेला बाबा चिखलाच पाय. जा पळ पळ, मॅरेथॉन मध्ये भाग घेतला नाहीस, पळ पळ. तुझी म्हणा काय काय डोळा वटरतीस, डोळं कोणा वटरतीस?
डोळे उठत नाही, मनात विचार आला.
हा हा, कसला?
पाऊस आलाय आता आणि हातरून धुवायचं का नाही मग?
हा,
मोठी हातरून धुवाय नको.
चल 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 चल. हे असले विचार माळात आल्यावरती करायचं नाहीत. हातरून धुवा, आता हातरून धु म्हणजे वाळायचं राहून देते. लाद या लाद तसंच टाक्या सगळे बाहेर ह्याच्यात. त्या बाण वाळलं पावसाला मी आधीच सांगितलं, बाबा ही माझं कमाल दिलं करणार तवा तू आपलं काय कर ये म्हणून. वय वय वय, हातरून धुते. उभारीत आता झाडाखाली उभार, एक पाच सहा मिनिटं उभा राहून आल पुन्हा आले वरनं. तेवढा गेला पाऊस की जाऊ.
जाऊया जाऊया खाली, जरा जाऊ दे पाऊस.
हा
आणि पाऊस जरा थांबणार आहे आता दोन तीन दिवसानं, हातरून धुवूया.
हा.
सुटत नाही तुमचं काय पाठीमागचं.
पाऊस थांबत नसतोय, तुला काय करायचं ते कर. चला रामकृष्ण हरी, जातो आता घरी पाऊस थांबल्यावर. <laughs>